धनदाई मातेचे मंदिर साक्री तालुक्यातील mhadi गावालगत 1.5 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. नकाशामध्ये हिरव्या रंगाचा एक डी दाखवलेला आहे ना, तेथेच आहे mhadi गाव. तुम्ही जर धुळे किंवा साक्री मार्गे जात असाल तर राष्ट्रीय महामार्गाने जाऊ शकता. mhadi हे साक्रीपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्याचं ग्रामदैवत म्हणजे श्री धनदाई देवी. या देवीची मनोभावे पूजा केल्यास मनोकामना पूर्ण होतात अशी येथील भाविकांची श्रद्धा आहे. नाशिक, धुळे आणि खानदेशातल्या इतर जिल्ह्यातल्या 71 कुळांचे हे कुलदैवत आहे. साक्री तालुक्यातल्या mhadi गावापासून 1.5 किलोमीटरवर असलेले आणि विश्वस्त आणि भाविकांच्या सहकार्यातून साकारलेलं हे मंदिर आज सगळ्यांचं श्रद्धास्थान झालेलं आहे. या धनदाई देवीची आख्यायिकाही मजेदार आहे. सातपुडा परिसरातील जनतेवर दैत्य अत्याचार करू लागले. त्यांच्या अत्याचारापासून रक्षण करण्यासाठी जनतेने आदिशक्तीची प्रार्थना केली. भक्तांच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन धनदाई सप्तशृंगी, माळसा, एकविरा, चिराई, भटाई, रेणुका अशा सप्त भगिनींच्या रूपाने आदिशक्ती खानदेशात अवतरली. या सप्त भगिनींनी दैत्यांना युद्धांचे आव्हान दिले. दैत्य पराभूत झाले. वेगवेगळ्या दिशेने पळत सुटले. रेड्यांचे रूप घेऊन ठिकठिकाणी जंगलांमध्ये लपून बसले. तेव्हा या सप्त भगिनींनी त्यांचा पाठलाग करत त्या जंगलात पोचल्या व रेड्यांच्या रूपात असलेल्या दैत्यांचा नाश केला. देवरे कुळातील आज जेथे आदिशक्ती धनदाई देवीचे मंदिर आहे त्या ठिकाणी म्हणजेच नायगावी वास्तव्यास आले. त्यांनी तेथे कुलरक्षणासाठी धनदाई देवीच्या स्वयंभू मूर्तीची स्थापना केली. नायगावात बरेच वर्ष वास्तव्य केल्यानंतर जंगली प्राण्यांचा उपद्रव, पाण्याची दुर्मिळता तसेच दरोडेखोरांचा त्रास या सर्व गोष्टींना कंटाळून तिथून जवळच असलेल्या नदीपलीकडील त्या काळचे म्हैसपाडा म्हणजेच आजचे mhadi गाव या ठिकाणी स्थलांतर केले. त्या काळी पूजा करताना देवीच्या मूर्तीला शेंदूर लावण्याची प्रथा होती. पिढ्यानपिढ्या मूर्तीला शेंदूर लावल्यामुळे ती मूर्ती लुप्त झाली. त्या ठिकाणी मूर्ती होती हे पुढील पिढ्यांना लक्षातही आले नाही. कालांतराने हे देवस्थान दुर्लक्षित झाले. जंगलात वास्तव्यास असलेले भिल्ल त्या देवस्थानाचा सांभाळ करू लागले. इसवी सन 1964मध्ये धनदाई देवीने दाखवलेल्या चमत्कारामुळे दुर्लक्षित झालेले हे देवस्थान पुन्हा भक्तांच्या नजरेस आले. आज या ठिकाणी धुळे जिल्ह्याप्रमाणेच नाशिक, जळगाव, नंदुरबार तसेच गुजरात राज्यातील देखील भाविक येतात.
नवरात्री उत्सव तसेच चैत्र महिन्यातील देवीची यात्रा हे दोन मोठे उत्सव असतात. वर डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात आजही हे देवस्थान भक्तीचे प्रतीक म्हणून उभे आहे. असे हे मंदिर म्हणजे श्री आदिशक्ती धनदाई मातेचे मंदिर. आता जाणून घेऊयात धनदाई मातेचा मंत्र. मंत्र पुढील प्रमाणे. सिद्धी बुद्धिप्रदे देवी भुक्ती मुक्तिप्रदायिनी मंत्रयंत्र सदा देवी धनदायी नमोस्तुते. सिद्धी बुद्धिप्रदे देवी भुक्ती मुक्तिप्रदायिनी मंत्रयंत्र सदा देवी धनदायी नमोस्तुते. सिद्धी बुद्धिप्रदे देवी भुक्ती मुक्तिप्रदायिनी मंत्रयंत्र सदा देवी धनदायी नमोस्तुते. धनदायी नमोस्तुते. नवरात्र आणि चैत्र नवरात्रीच्या सर्व प्रसंगी भाविक पूजा आणि उत्सव साजरा करण्यासाठी मंदिरात गर्दी करतात. असे मानले जाते की देवीत जादुई शक्ती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री धनदाई माते की जय लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.